miltory school junior कॉलेजचे अध्यक्ष, स्कूल ज्युनियर कॉलेजचे प्रिन्सिपल आमचे मित्र Vadgan sir, retired colonel Thapaji, माझे बालमित्र अशोक अंबोरे पाटील एकलारा, आमचे एकलाऱ्याचे मित्र वसंतरावजी आणि व्यासपीठावर बसलेले गणमान्य, त्याचप्रमाणे या स्कूलचे सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्नेह संमेलनाच्या निमित्ताने मी आज आलो. माळी सरांसोबत या गुरुकुलचा संपूर्ण परिसर मी पाहून आलो, त्यांच्यासोबत मन भारावून गेलं. एवढी उच्च कोटीची कल्पना, एवढ्या मोठ्या प्रमाणे आपल्या अंगी दायित्व नावाचं एक सामावलेली संकल्पना, या निरनिराळ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यामध्ये मनामध्ये असलेली एक सद्भावना, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला महाभारतातले 2-3 उदाहरणं आठवले. एक पांडवांसाठी जे इंद्रप्रस्थ तयार केलं होतं विश्वकर्मांनी, आणि जरासंधच्या वारंवारच्या लढाया आणि आक्रमणामुळे भीतीमुळे श्रीकृष्ण आणि यादवनी नदीच्या पलीकडे जे एक मायापुरी त्यांनी तयार केली होती विश्वकर्माच्या हातनं, तर आपल्या या गुरुकुलचे, या राजीव गांधी मिलिटरी स्कूलच्या या प्रशस्त भव्य अशा संस्थेचे माळी सर हे विश्वकर्मा आहेत. Vishwakarma he is not less than Vishwakarma. बघितलं साहेब, हे सगळं बनवत असताना याला किती खस्ती खावी लागतात, कुठनं कुठनं जावं लागते, याचा अनुभव आहे आम्हाला, आम्ही बघतो आहोत. शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं क्रांतिकारी माणसं असतात, ही क्रांतिकारी माणसं. असे माळी सर यांना माझा त्रिवार सलाम, माझा सॅल्यूट आहे. विद्यार्थी मित्रांसाठी मी एवढं सांगेल, एका विचारवंतांनी सांगितलेलं आहे, बेटा तुम लोग छोटे हो, समझ नहीं पाओगे, समझाने की कोशिश करूंगा. जे विद्यार्थी 12वीला आहेत वो समझ पाएंगे. एका विचारवंतांनी सांगितलेलं आहे, सरहद, सरहद आपली जी सीमा आहे, आपल्या भारत देशाची जी सीमा आहे, सरहद पे हमको शहादत मिले, या सीमेवरती, या सरहदीवरती आम्ही शहीद व्हावं असं प्रत्येक सैनिक म्हणतो. ते म्हणतात सरहद पे हमको शहादत मिले, तिरंगा उडाना कफन के लिए. हे जे तुमचं युनिफॉर्म बघतो आहे मी, या युनिफॉर्म मध्ये बघितल्याबरोबर माणसाला एक प्रेम निर्माण होते, एक आदर निर्माण होते, एक सद्भावना निर्माण होते. या ठिकाणी या गुरुकुलमध्ये अत्यंत उच्च कोटीचं तुम्हाला प्रशिक्षण शिक्षण मिळत आहे. थापा सरांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलेलं आहे. स्वप्न बघावी, स्वप्न मॅडमनी सांगितलं, माळी मॅडमनी, स्वप्न बघावी, मोठमोठी स्वप्न बघावी, मोठं व्हावं. Small aim is a crime असं म्हटलं गेलेलं आहे. आपले दिवंगत राष्ट्रपती जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की small aim is a crime. उद्दिष्ट जे आहे ते मोठं ठेवा, मोठं, लहान ठेवू नका. 16 तास अभ्यास करा, 18 तास अभ्यास करा. अभ्यास केल्याने आपल्याला भोकं पडणार नाही, काही फरक पडत नाही. Practice makes a man perfect म्हटलं गेलेलं आहे. प्रॅक्टिस वारंवार तुम्ही जे कराल बेटा ते तुमच्या फायद्याचं राहील. Practice makes a man perfect संस्कृतमध्ये म्हटलं गेलेलं आहे. तुम्हाला तर एवढं चांगलं वातावरण मिळालेलं आहे. तुम लोग तो भाग्यशाली लोग हो जिनको ऐसे विश्वकर्मा मिले हैं. तुम्हाला घडवणारे भविष्यात, you are asset of the nation. या देशाची तुम्ही संपत्ती आहात, संपत्ती. तुम्हाला घडवणारे असे विश्वकर्मा या ठिकाणी बसलेले आहेत. भाग्यवान आहात तुम्ही. तुम्ही ॲसेट ऑफ the nation आहात. या देशाची ॲसेट संपत्ती आहात तुम्ही. तुमच्या माध्यमातून आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतो, तुमच्यामध्ये बघतो, कोणीतरी आर्मीमध्ये उच्च पदावर जाईल, कोणीतरी आर्मीच्या मेडिकल फील्डमध्ये राहील, कोणीतरी आमच्या सीमेवरती, आमच्या देशाच्या सीमेवरती आमचं रक्षण करेल. तुम्ही त्या ठिकाणी रक्षण कराल, आम्ही या ठिकाणी निवांत झोप काढू. असे ॲसेट आहात तुम्ही, ॲसेट. तर तुमचं स्वप्न हे मोठं असायला पाहिजे. स्वप्न साकार करत असताना 16 तास अभ्यास करा, 18 तास अभ्यास करा. Never look back in life म्हटलं गेलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये मागे वळून बघायचं नाही. ऑलवेज बी गो अहेड, समोर बघायचं. डेस्टिनेशन फिक्स करा, एक गोल फिक्स करा, ते अचीव्ह करण्यासाठी प्रयत्न करा. गुरुजन आहेत, शिक्षित सगळे स्टालवर्ट प्राध्यापक या ठिकाणी आहेत, त्यांचा सगळ्यांचा फायदा करून घ्या. म्हणतात ना, 16 तास 18 तास अभ्यास केल्याने आपल्याला भोकं पडणार नाही. फिजिकली फिटनेससाठी एक्सरसाइज केल्याने आपण अधू होणार नाही. क्या फरक पडता है? Practice makes man perfect. म्हणतात ना, खुदी को कर बुलंद इतना खुदी को कर बुलंद इतना, हर तकदीर बनाने से पहले खुद खुदा तुझसे पूछे, बंदे बता तेरी रजा क्या है. जीवनामध्ये स्वतःला तसं घडवून घ्या. Never look back, never depend upon anybody. हम किसी के बलबूते पे या किसी के सहारे नहीं जिएंगे. बी क्रिएट, खुद को हमको क्रिएट करना है. ती शक्ती आपल्याला प्राप्त करायची आहे. है तुम लोगों के पास है. तुम्ही त्याला जे सुप्तावस्थेमध्ये तुमच्या जवळ आहे त्याला दृश्यावस्थेमध्ये तुम्हाला काढायचं आहे. तुमच्या जवळ आहे, सगळं आहे तुमच्याजवळ. ते काढण्यासाठी तुम्हाला मदत करणारे गुरुवर्य लोक या ठिकाणी आहेत. पण तुम्हाला स्वतःमध्ये सुद्धा ती ऊर्जा निर्माण करणं गरजेचं आहे आणि ती तुमच्यामध्ये आहे. संस्कृतमध्ये म्हणतात बघा, दैवायतम तु कुले महायतम तु पौरुषतम. हम लोगों के हाथ में कोणत्या वंशामध्ये, कोणत्या जातीमध्ये, कोणत्या धर्मामध्ये, कोणत्या कुळामध्ये, कोणत्या घरामध्ये जन्माला यावं हे आमच्या हातात नव्हतं. भाई उसने जहां पे भी हम लोगों को ये बीज बो दिया, ज्या घरामध्ये, ज्या समाजामध्ये जिथे आम्हाला टाकलं वहां पे हम लोग पैदा हो गए. दैवायतम तु कुळे, ते आपल्या हाती नाही आहे. महायतम तु पौरुषतम, आम्ही तिथे आल्यानंतर मर्दमुखी गाजवणं, चांगलं गोल अचीव करणं, सत्कार्य करणं, नाव मोठं करणं हे तर आमच्या हातात आहे. त्यासाठी 16 तास काम करा, 18 तास काम करा, 16 तास अभ्यास करा, 18 तास अभ्यास करा. अभ्यास केल्याने, प्रॅक्टिस केल्याने, एक्सरसाइज केल्याने, नॉलेज अक्वायर केल्याने अजिबात आपल्याला भोकं पडणार नाही बाळा. आपण निश्चितच आपल्या आईवडिलांनी, आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जी स्वप्न रंगवलेली आहेत, माझा कोकरू, माझा लेकरू सरांकडे आहे, माळी सरांकडे आहे, माझा मुलगा माळी सरांच्या राजीव गांधी मिलिटरी स्कूलमध्ये आहे, मी निश्चिंत झोपतो. मला विश्वास आहे की माझा मुलगा सरांच्या संस्थेमध्ये आहे, तो निश्चितच एक दिवस कुठेतरी नाव कमावणार. प्रत्येक वाडवडिलांनी, आई वडिलांनी आपल्यासाठी स्वप्न रंगवलेली आहेत. माझा मुलगा त्या स्वप्नाच्या परिपूर्ततेसाठी, त्या स्वप्नाच्या पूर्तत्वासाठी तुम्ही एफर्ट्स घ्यायला पाहिजे. तुमच्या युनिफॉर्मकडे बघितल्यानंतर सगळं सगळं राष्ट्रप्रेमच जागृत व्हायला लागते. मी जेव्हापासून आलो ना, मला सगळं तेच आठवायला लागलं.
ताई लता ताईचे जे ये मेरे देश की धरती सोना उगले ते दिसायला लागले. मनोज कुमार का वही मेरे को याद आने लग गया, भारत का रहने वाला हूँ, भारत के गीत सुनाता हूँ, बैलों के गलों में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, ते आठवायला लागले. तुम लोगों को देखने के बाद, तुम्हाला बघितल्यानंतर तुमच्याविषयी एक प्रेम निर्माण होते. तुमचं जे युनिफॉर्म आहे, या युनिफॉर्म विषयी जो आमच्या मनामध्ये आदर आहे, we are Indians, आमच्या इंडियाचे आर्मीचं हे युनिफॉर्म आहे, we are ought to salute, we are bound to salute. तुम्हाला बघितल्याबरोबर एक आमच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि आम्हाला कुठेतरी असं वाटायला लागते, भाई इस उम्र में मुझे क्यों पहनने नहीं मिला ये युनिफॉर्म, असं असूया कुठेतरी आम्हाला वाटायला लागतं. तर अत्यंत चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं शिक्षण या ठिकाणी पूर्ण होत आहे. तुमचे गोल ठरवा, तुमचे डेस्टिनेशन ठरवा, ते डेस्टिनेशन गोल ॲक्वायर करण्यासाठी, देश सेवेसाठी तुम्ही सत्कारणी कसे लागाल याच्यासाठी प्रयत्न करा. माळी सरांनी एक सुंदरसं असं या बुलढाणा शहरामध्ये वातावरण निर्मिती केलेली आहे. त्याला म्हटल्या गेलेलं आहे, माळी सरांसाठी मी बोलतो की बुवा आपण जे दररोज मंदिरात जातो, पूजा करतो, अर्चा करतो, कोई गरज नहीं है साहब. सच काम किया जगत में जिसने, सच्चा काम किया जगत में जिसने, उसने प्रभु का नाम लिया न लिया. ये सच्चा काम है, यही तो डिवोशन है. क्या गरज है सकाळ संध्याकाळ 2 घंटा वाजवत वाजवत तिथे टाळ मृदंग, उससे थोड़ी बड़ा बनता है इंसान. या वो भी करना चाहिए, पर उससे भी बड़ा कार्य जो है ये सच कार्य है. सच काम किया जगत में जिसने, उसने प्रभु का नाम, उसने हरि का नाम लिया न लिया. असे आदरणीय माळी सर या ठिकाणी आहेत. मी भारावून गेलो, हे सगळं बघून आलो. भाई जिसके पास है वो बहुत कुछ करता है, जिसके पास नहीं है उन्होंने करना, यही तो सबसे बड़ा काम है साहब. झिरो पासन जी निर्मिती आहे, झिरो, वही सैल्यूट है, माळी सर को सैल्यूट है. असं अत्यंत चांगलं वातावरण विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आहे. विद्यार्थी खूप चांगले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रांमधनं इथे आलेले आहेत. परमेश्वर करो या संस्थेचं नाव, राजीव गांधी मिलिटरी स्कूलचं नाव महाराष्ट्र पातळीवर, देशाच्या पातळीवर हो. इथले विद्यार्थी देश सेवेसाठी, राष्ट्रसेवेसाठी देशाच्या नॅशनल लेवलला जाओ. समाजात सामाजिक ऋण जे आहे, हे जे माळी सर एकटे आहेत, माळी सरांचे हे एवढे जे अवयव आहेत, एवढे हात आहे या माध्यमांना, आज या ठिकाणी 300 विद्यार्थी असेल तर 600 हात आहेत, 600 डोळे आहेत. माळी सरांचं कार्य या 600 हाताच्या रूपाने, या 600 डोळ्यांच्या रूपाने आपल्या राज्यामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये त्यांच्या संकल्पनेचा, त्यांच्या कार्याचा प्रसार हो, तीच तुमच्याकडनं आमची माफक अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माझ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलावलं, माळी सरांनी बोलावलं, पडगल सरांनी बोलावलं, माझे बालमित्र अशोक पाटील आंबोरे, पडगल सर हे नातेवाईक आहेत. मला यायचंच होतं या ठिकाणी, माझी इच्छाच होती. आल्यानंतर पाहिल्यानंतर दुःख होत आहे की एवढा उशीर कसा झाला, मी आधीच यायला पाहिजे, दररोज यायला पाहिजे इथे. असं इथलं वातावरण आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, पॉझिटिव्ह वातावरण आहे इथे. ही ऊर्जा आहे. हे बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा भाई 10 साल से एज रिड्यूस हो जाता है यहाँ आने के बाद. माणूस 10 वर्षांनी तरुण होऊन जातो अजून हे बघितल्यानंतर. So never look back in life. There is slogan, your attitude creates 80% problem, your attitude solves 80% problem. Attitude जो है हम लोगों का, how to behave, how to act, how to talk, how to convince, how to counsel, ये जो बातें होती है इस पे बहुत सारा निर्भर होता है अपना लाइफ, लाइफ का गोल अचीव करने के तरीके, ये सब इस पे बहुत सारा डिपेंड होता है. एका सुंदर अशा या गुरुकुलमध्ये यायला आज मिळालं, त्याबद्दल परत परत मी धन्यवाद देतो माळी सरांना, पडगन सरांना, सगळ्या शिक्षक वृंदांना, रिटायर्ड कर्नल थापा सरांना, या विद्यार्थ्यांना, या कोकरांना, या लेकरांना जे महाराष्ट्रातनं सगळीकडे इथं आलेले आहेत, यांना सगळ्यांना बेटा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. सरांनी खूप सुंदर असं मोटिवेशनल स्पीच आपल्याला दिलेलं आहे. एक शायर ने ऐसा कहा है, मैंने हजारों रंग के फानूस देखे, मैंने हजारों रंग के फानूस देखे, लेकिन देखो तो पड़े हैं उनके कब्रों पर. फाणूस म्हणजे तिरड्या. माणूस गेला गेला. मैंने हजारों रंग के फानूस देखे, लेकिन देखो तो पड़े हैं उनके कब्रों पर. और नशा कुछ भी नहीं, आदमी जन्म से नहीं कर्म से महान बनता है और कीर्ति से अमर होता है. सरांनी आपल्याकडे एका कर्माची अपेक्षा केली, ते कर्म म्हणजे आपलं शिक्षण. आपण ते करूया आणि आपल्या समाजाची सेवा करूया. आपल्या कार्यक्रमाचा अंतिम टप्पा आभार. मी आपल्या शाळेचे रिस्पेक्टेड पडगान सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आभार व्यक्त करावे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगण्यासाठी आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय भारत.